नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता एकत्रित तीन हजार रुपयांचा महिलांच्या खात्यात सतरा तारखेला शनिवारी जमा केला जाणार आहे. मात्र याच महिलांच्या खात्यात सतरा तारखेला तीन हजार रुपये जमा होणार आहेत. तुम्हाला वाटत असेल की आमचा फॉर्म मंजूर झाला आहे, आमच्या खात्यात पैसे जमा होणार, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, या मंजूर झालेल्या फॉर्मपैकी या महिलांच्या खात्यात त्या दिवशी पैसे येणार नाहीत. तर कोणत्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार नाहीत आणि कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, जवळपास एक कोटी पाच लाख महिलांचे अर्ज हे मंजूर झाले आहेत. तेव्हा ज्या महिलांचे बँक खाते आधारला लिंक आहे तसेच ज्यांचे बँक खाते चालू आहेत याच महिलांच्या खात्यामध्ये सतरा तारखेला तीन हजार रुपये जमा होणार आहेत. आणि ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाली आहेत परंतु त्यांच्या खात्याला आधार लिंक नाही, तसेच ज्या महिलांचे बँक खाते बंद पडले आहेत त्या महिलांच्या खात्यात सतरा तारखेला पैसे जमा होणार नाहीत. त्यामुळे ज्या महिलांचे खाते बंद पडले आहेत त्यांनी सतरा तारखेच्या आत बँकेत जाऊन आपली ई के वाय सी करायची आहे, तरच त्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. किंवा ज्या महिलांच्या खात्याला आधार लिंक नाही त्यांनी सुद्धा लवकरात लवकर आपल्या बँकेत जाऊन आधार लिंक करून घ्यायचं आहे. म्हणजेच सतरा तारखेला आपल्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचे दोन हप्त्यांचे एकत्रित तीन हजार रुपये जमा होतील. तर अशा प्रकारे मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. मित्रांनो, या लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. भेटूया पुढील नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.